नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, टोटल मराठीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. म- कलर्स मराठीवर सुरू झाले नवी कोरी मालिका Aai Tulja Bhavani आणि आज आपल्यासोबत आहे Pooja Kale, तुळजाभवानीचं पात्र साकारणारी. तर आज चला आपण तिच्यासोबत गप्पा मारूयात. तर पूजा, कशी आहेस?
खूप छान आहे, मस्त.
अ, कसं वाटतंय? कालच अ, पहिला भाग प्रदर्शित झाला, तर काय बोलशील?
खूप छान वाटतंय. अ, काल आ, कालच आमचा पहिला एपिसोड आलाय बाहेर आणि अ, प्रेक्षकांकडून खूप प्रेम मिळतंय.
हम्म.
खूप छान पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत.
हम्म.
छान वाटतंय.
अ, तुझी पहिलीच मालिका आहे आणि पहिलाच अ, म्हणजे पौराणिक एवढं मोठं पात्र आहे, तर तुझ्या पात्राबद्दल काय सांगशील?
माझ्या पात्राबद्दल सांगायला गेलं तर आता आई तुळजाभवानी अखंड महाराष्ट्राची कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे.
हम्म.
ती धर्तीवर अवतारली, ती कशी अवतारली, तिने धर्तीवर येऊन काय काय केलं तिच्या लेकरांसाठी.
हां.
तिला शाप मिळाला होता की ती आई बनू शकणार नाही, तरीही ती जगाची आई बनली.
हो.
तर ती कशा पद्धतीत बनली ह्या मालिकेमधून तुम्हाला ते समजेल.
हम्म. आणि आम्ही प्रोमोज तर बघितले, त्यात तुझा एक रोल दिसत नाही, म्हणजे तू एका साईडला आई पण आहेस, एका साईडला अशी देवी पण आहेस, तर तुला काय चॅलेंजेस आले आणि तू कसं त्यांना फेस केलं?
चॅलेंजेस तर भरपूर आहेत, कारण की मी फक्त देवी नाही आहे.
हां.
मी कधी आजी बनते, कधी मुलगी बनते, कधी बहीण बनते, कधी आई बनते.
हम्म.
एक रोल नाही आहे, अनेक रोल आहेत त्याच्यामध्ये.
हां.
त्यामुळे दडपण जास्ती येतं आणि दडपणपेक्षा जबाबदारी जास्ती आहे.
हो. हां.
तर अ, त्याचा अभ्यास भरपूर केला आहे, माझ्याकडून भरपूर करवूनसुद्धा घेतलेला आहे मकरंद सरांनी, सचिन सरांनी.
हो, हो. हम्म.
अ, छान चालू आहे. <chuckles> हो.
सगळं? अ, आणि तू जशी बोलली चॅलेंजेस असतात आणि मी प्रोमोज पण बघितले, व्ही एफ एक्स तर एका साईडला राहिलाच, पण ते सीन्स शूट करताना म्हणजे फाईटचे असो ते असो, तर तुला त्या सीनबद्दल काय अनुभव सांगायचा आहे?
फाईट्सबद्दल तर अ, मी सांगेन भरपूर फायटिंग झालेत आमचे. भरपूर असुरांसोबत फायटिंग झाले आणि भयानक असुरांसोबत झालेले आहेत.
हां.
सहा सहा फुटांचे त्यांचा जो मेकअप आहे, त्यांचा जो एवढा भयानक मेकअप आहे असुरांचा.
बापरे. हां.
आणि अ, सुरुवातीलाच माझा पहिला फायटिंग सीन होता की मी वरून उडी मारतीये आणि ते मला पण माहीत नव्हतं.
बापरे.
मी सेटवर गेले आणि मला सांगितलं गेलं की तुला अ, उडी वगैरे मारायची उंचावरून.
हां.
तेव्हा मला दडपण आलेलं की मी कसं मारणार, पण टीम एवढी सपोर्टिव्ह आहे, एवढी सपोर्टिव्ह आहे की अ, थोडी पण भीती नाही वाटली.
हां. हां, हां.
दोन वेळा रिहर्सल केलं आणि टेक.
हां. डन.
हं.
ओके. अ, तर तू बोलली सपोर्टिव्ह टीम आहे, तर असंच काही सेटवरचा अनुभव
सेटवरचा अनुभव
कसा होता?
छान होता. पहिले तर सुरुवातीला पहिल्या दिवशी मी खूप घाबरले होते, कारण की भरपूर लोकं होते माझ्यासमोर आणि सगळ्यांची नजर आपल्यावरती होत्या.
हम्म. हां.
तर मग तो थोडंसं कॉन्शियसनेस, कारण ह्या आधी मी कधी काही केलं नव्हतं. मी कधी नाटकातसुद्धा केलेलं नाही आहे.
हो.
मी क्लासिकल डान्सर आहे, माझे शोज वगैरे होतात.
ओके. हां.
पण अ, अभिनय, ॲक्टिंग वगैरे खूप लांब लांबपर्यंत कधी संबंध नव्हता आणि अचानक मला ही भूमिका मिळाली.
हम्म. हम्म.
तर अ, खूप वेगळा अनुभव होता तो. आणि पहिल्याच दिवशी जो सीन होता माझा आणि शंकराचा होता, तर मला खूप दडपण आलेलं की मी कसं करणार, कसं बोलणार.
हम्म. हां. हम्म.
तो आयुष्यातला पहिला टेक होता माझा या भूमिकेसाठी.
तर ओके.
तर तो खूप अ, सपोर्टिव्ह होता, खूप छान होता.
हां.
मग अ, पहिलीच मालिका, मग घरच्यांची काय रिएक्शन होती?
घरच्यांची रिॲक्शन, पहिला जेव्हा प्रोमो आउट झाला तेव्हा गणपती विसर्जन चालू होते आमच्या घराचे आणि मी होते कोल्हापूरला शूटसाठी आणि मला पाच दहा मिनिटापूर्वी कॉल आला की पाच दहा मिनिटानंतर प्रोमो आउट होणार आहे.
हं. ओके. हं.
तर मी त्वरित आईला फोन केला की आई, असं असं आहे.
ओके. हं.
मग सगळेजण बसले घरी माझ्या हॉलमध्ये आणि टी व्ही लावला. सगळे खुर्च्या मांडून बसलेले, माझे बहीण, भाऊ, माझी मावशी, काका, आई, बाबा, सगळी अखंड फॅमिलीसमोर बसलेले आणि दादानी मला व्हिडिओ कॉल केलेला. सगळे प्रोमो बघतात, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी दिसतंय, मला तो प्राऊडनेस दिसतोय.
हां. पाणी. <chuckles>
तर तो क्षण अनुभव अनुभवणं म्हणजे खूप अ, छान होता, वेगळा होता तो अनुभव खूप जास्ती आणि अ, जबाबदारी अजून वाढली मग माझी.
वेगळं हो. हं. हं. बस.
खूप इमोशनल होतं ते सगळं.
अच्छा. आणि नुकताच तू महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आलीस, तर काय मागितलंस नक्की?
हा ही जी मालिका मला भेटली आहे, या मालिकेत मला सपोर्ट मिळावा माझ्याकडून, आई स्वतः करून घेते.
हं. हं, हं.
काय मागणार मी अजून?
हं. यशासाठी.
यशासाठी काही नाही, फक्त मला आशीर्वाद द्या, पाठीशी उभे राहा.
पाठीशी. नक्कीच, नक्कीच.
हं.
नक्कीच आई तुझ्या पाठीशी उभीच आहेच आणि ते अजून आम्हाला पुढे बघायला आवडेल. प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेल की आमची आपली मालिका बघा, कारण की जेव्हा पार्वती देवींना शाप मिळाला की तू आई कधी बनू शकणार नाही, मग ती धर्तीवरती कशी अवतारली, धर्तीवर काय काय घडलं, ती अखंड लेकरांची कशी आई बनली, ह्या अनेक अनेक स्टोऱ्या आहेत त्याच्यामध्ये आणि ते बघण्यासारखे आहेत, अनुभवण्यासारखे आहेत. तर तुम्ही नक्की पहा कलर्स मराठीवरती रात्री नऊ वाजता आई तुळजाभवानी.